नमस्कार, मी डॉक्टर अर्चना थोरात आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरात आपल्या सगळ्यांचं स्वागत. लक्ष्मीबाईंबद्दल आपण बोलत आहोत. लक्ष्मीबाईंनी आपल्या गळ्यातील मंगळसूत्र गहाण ठेवायला दिलं. घडलं असं की कर्मवीर अण्णा दौऱ्यानिमित्त बाहेरगावी होते. वसतिगृहातील मुलांच्या जेवणाची काहीच सोय होऊ शकली नव्हती आणि या मुलांना उपाशी ठेवणं हे लक्ष्मीबाईंच्या तत्वात बसत नव्हतं. लक्ष्मीबाईंनी आपला सगळ्यात महत्त्वाचा आणि अनमोल असा एकमेव उरलेला दागिना एका मुलाच्या हातात दिला आणि त्याला गावात जाऊन हा दागिना गहाण ठेव आणि शिधा घेऊन ये, म्हणजे मला या मुलांसाठी जेवण बनवता येईल असं त्याला सांगितलं. तो मुलगा तो दागिना पाहून व्यथित झाला, दुःखी झाला आणि तो या गोष्टीला तयार होईना. थोड्याशा जरबेनं या माऊलीनं त्या विद्यार्थ्याला सांगितलं आणि मी सांगते त्या पद्धतीनं कर, म्हणजे वसतिगृहातील मुलं जेवू शकतील असंही त्या विद्यार्थ्याला समजावलं. त्या विद्यार्थ्यानं लक्ष्मीबाईंच्या इच्छेप्रमाणे केलं. मंगळसूत्र गहाण ठेवून तो शिधा घेऊन आला आणि लक्ष्मीबाईंनी स्वयंपाक केल्यानंतर वसतिगृहातील सर्व मुलं जेवली. कर्मवीर अण्णा दौऱ्यावरून परत आले. मोकळा गळा पाहून त्यांनी लक्ष्मीबाईंकडे मंगळसूत्राबद्दल विचारपूस केली. घडलेली सगळी घटना कर्मवीर अण्णांना सांगितल्यानंतर लक्ष्मीबाई म्हणाल्या, तुम्ही माझ्यासोबत आहात ना, मग त्या मंगळसूत्राची काय गरज आहे? हे ऐकल्यानंतर कर्मवीर अण्णांचे डोळे भरून आले आणि आपल्या या शिक्षण प्रसाराच्या कार्यामध्ये आपल्या बरोबरीनं आपल्या या धर्मपत्नीनं सुद्धा आपल्याला सहकार्य केलेलं आहे या भावनेनं त्यांच्या मनात लक्ष्मीबाईंच्या बद्दलचा आदर द्विगुणित झाला. लक्ष्मीबाईंच्या मृत्यूनंतर नेमक्या त्यांच्या कोणत्या दोन इच्छा पूर्ण करण्यात आल्या त्या संदर्भात मी तुम्हाला माहिती देणार आहे, पण आपल्या पुढच्या भागामध्ये. ऐकत रहा गोष्टी कर्मवीरांच्या. तोपर्यंत नमस्कार.